यानंतर पुढच्या स्पर्धक आहेत अनिता पाटील. जरा आवाज घ्या जरा.
मोने, ए मोने, मोने, काय गो स्वतःशीच हसती काय, लाजती काय, प्रेमात बिमात पडली काय मोने कुणाच्या? होय ग आत्ते, प्रेमातच पडले बघ. मला आहे ना सारखं त्याचंच ध्यान येते अण्णा, असं लय येड लागल्यावानी झालंय. अगं बाळा मोने, प्रेम असतच तसं, लय येड लावतं बघ माणसाला. मग कशावर सांगते माहिती का, माझ्या पहिल्या प्रेमावर. पण जाऊ दे आता, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी बघ. अयो आत्ते, आत्ते म्हणजे तुझी लव्ह स्टोरी होय? अयो मला लय आवडेल आत्या तुझी लव्ह स्टोरी ऐकायला. कस काय जमलं का आत्या तुमचं? ए आत्या सांग की, सांग की ग आत्या. अगं हो हो सांगते सांगते बस. अगं मोने, इथं समोर एक राजेश नावाचा मुलगा राहायचा बरं का. त्या ना रोज माझ्याकडं बघायचं, गालातल्या गालात हसायचं. सुरुवातीला मोने मी दुर्लक्ष केलं बरं, पण नंतर मला बी आवडायला लागलं होतं त्याचं माझ्याकडं बघणं. म्हणजे मी काही लय सुंदर नाही, पण आपण बी कोणाला तरी आवडतं ना, हेच मला लय भारी वाटायचं बघ. प्रेमातच पडले ग मोने मी त्याच्या. पण तुला सांगते मोने, आमच्या काळात प्रेम करणं म्हणजे लई मोठा गुन्हा ग. जरा कुठं भेटायला जावं म्हणलं ना की तुला माहितीये आपल्या गावात बिना बॅटरीचे चालते बोलते सीसीटीव्ही असे जागोजागी बसलेले असतात. प्रेम करायला मेले वावच देत नव्हते. मग मी काय आयडिया केली माहिती का, मी त्याला चिठ्ठी लिहिली आणि चिठ्ठीत काय लिहिलं माहिती का, I love you एवढंच लिहून पाठवलं. अगं त्यानं पण मला उत्तर दिलं की चिठ्ठीला. अगं त्यानं तर फार सिक्सरच मारलं पहिल्या चिठ्ठीत. त्यानं काय लिहिलं माहिती का, का माझा पहिलं प्रेम तूच आहे आणि माझी अशी इच्छा आहे की शेवट पण तूच करावा. अगो बाबो मोने, ती वाचून इतके लाजले, अगं इतके लाजले काय सांगू तुला. असं लय भारी भारी लिहायचा बरं तो. म्हटलं आता तशी आमची एक दोन वेळा भेटाई झाली बरं. म्हणलं चला जरा आता आई अण्णांना सांगावं. त्याच्या आधीच आई अण्णांना कुणकुण लागली की, आणि अण्णांनी फार मुलाचा तपास बिपास केला बरं का. आणि अण्णांनी बोलवलं की मला, वंदे, ए वंदे, काय बघितलंस का त्या कार्ट्यात? अगं त्याच्याकडे ना धड शिक्षण ना प्रॉपर्टी ना नोकरी, अगं असल्या दरिद्री कार्ट्यात काय बघितलंस तू? अण्णा त्याच्याकडे काही नसलं तरी आमचं प्रेम आहे अण्णा. ते असलं कसलं गांधळ प्रेम? शेवटचा सांगतोय वंदे, विसरायचं ते प्रेम बिम सगळं.
मोनी, असं प्रेम विसरता येतं व्हय? अगं प्रेम हे पावसाच्या पाण्यासारखं असतं ग. पावसाचं पाणी वाहून गेलं ना तरी त्याची ओल कुठंतरी जमिनीत खोलवर असतेच. पण कोण सांगणार होता अण्णांना? अण्णांनी माझं लग्न एका श्रीमंत शेतकऱ्याच्या मुलाबरोबर ठरवलं बघ. मी परत राजेशला चिठ्ठी लिहिली का, राजेश, मी आता कोणाची तशी दुसऱ्याची होणार आहे रे. मला माहिती आहे तू मला माफ करणार नाहीस, तरी विचारते तू मला माफ करशील का? त्यानं हृदयावर दगड ठेवून लिहिलं ग की माफी कसली मागतेस ग अपराध्यावानी? आई वडिलांचा मान राखून कर्तव्य केलंस तू. अगं ह्या जन्मी नाही पण पुढच्या जन्मी नक्की माझीच होशील तू. फक्त एक करशील का, का तुझ्या लग्नाचं आमंत्रण मला देशील का? तुझ्या लग्नाला मी नक्की नक्की येईन. शेवटच्या दिवशी मी तुला डोळे भरून पाहिन. त्या दिवशी तू माझ्याकडे बघून हसशील का ग? तुझ्या लग्नाचं आमंत्रण मला देशील का? अगं वेडे, तुझ्या सुखातच माझं सुख लपलंय म्हणून सांगतो. मी जगत नाही माझ्यासाठी म्हणून कविता लिहितोय तुझ्यासाठी, शेवटची इच्छा मागतोय माझ्यासाठी. आयुष्यभर सुखी राहशील ना या प्रेम वेड्यासाठी? असा प्रश्न त्याने विचारला आणि शेवटी लिहिलं की काळजी करू नकोस, मी सैन्य दलात भरती होणार. मोने, त्याचं हे निर्मळ प्रेम पाहून त्या दिवशी मी त्याच्यासाठी शेवटचा ढसा ढसा रडले ग, शेवटचा ढसा ढसा रडले. आणि त्या दिवशी ठरवलं की इथून पुढे सुखी राहायचं ते फक्त या प्रेमवेड्यासाठी, इथून पुढे सुखी राहायचं ते फक्त या प्रेमवेड्यासाठी. मोने, मी आता शंभर टक्के माझ्या लग्नाला तयार झाले होते बघ, कारण मी स्वतःला शब्द दिला होता ना सुखी राहण्याचा. आमचं लग्न झालं, नव्याचे नऊ दिवस लई भारी चालले होते. आम्ही दोघं एकमेकांमध्ये छान गुंतत चाललो होतो. त्या घरात माझं छान कोड कौतुक होत होतं. पण या सगळ्यामध्ये त्यांनी माझ्या शरीराबरोबर माझ्या मनाचा ताबा कधी घेतला तोच मला कळला नाही बघ. मी त्यांच्याच तालाप्रमाणे वागायला लागले होते. थोडक्यात त्यांची बायको आहे ना चार चौघात वेगळी दिसली पाहिजे असं त्यांना वाटायचं ग. म्हणजे त्यांना आहे ना माझ्या असण्यापेक्षा माझं दिसणं जास्त महत्वाचं होतं. पण मी काय म्हणते, प्रेमाला कशाला पाहिजे ग रूपाची आणि सौंदर्याची साक्ष? आपण माणसाच्या स्वभावाबरोबर राहतो, शरीर तर निमित्त मात्र असतं ना. पण आमच्याकडे सगळं उलटच होतं बघ मोनी. ही सगळी परिस्थिती मी स्वीकारत होते ग, कारण मला पर्यायच नव्हता ना. आणि त्याच्यात बाई मी सासरी जायला निघाले, माय आजी मी तू पणजी ग, अगं बाई ठासू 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 सांगू लागली. म्हणजे सासरी निघालीस ना बाळा, ऐक, सासरी जसं असं तसं निभवायचं. आणि अजून एक, नवरा हा प्रसादाच्या शिऱ्यासारखा असतो बाळा, का त्यात तूप किती गोडीरा कसा काय बघायचं नाही, प्रसाद समजून गोड मानून राहायचं, कळलं का? थोडक्यात आजीचं म्हणणं काय ग मोने, तो भला है बुरा है कैसा भी है मेरा पती मेरा देवता है. आजीच्या ह्याच नियमाप्रमाणे संसार करत होते बा. पण आमच्या संसारात प्रेमापेक्षा व्यवहारच जास्त होता ग. पण आणि प्रेमात जेव्हा व्यवहार येतो ना तेव्हा तिथंच प्रेम हरतं. बाळा, खरं प्रेम हे समईच्या ज्योतीसारखं असतं ग. त्याच्या तेजात सुद्धा एक प्रेमळ स्पर्श असतो. म्हणून तर आपल्या घरात किती विजेच्या दिव्याची आरास लावू दे, आपण समईच्या तेजापुढंच नतमस्तक होतो ना. खरं प्रेम याचंच असतं बाळा ग. हेच खरं प्रेम आपल्याला विश्वास देतं. आणि मोनी, नातं टिकतं ना बाळा, ते सुद्धा प्रेम आणि विश्वासाच्या आधारावरच ग. प्रेमात पडली आहेस ना बाळा, एवढी गोष्ट लक्षात राहू दे बघ. सांग बरं आता माझ्या या स्टोरीवरनं तू काय धडा घेतल्या तो? मी वय आत्या घेतला की दिल के मामले में ना आत्या, दिमाग की नाही ग, दिल की सुन ना दिल की.